या डाळिंबांची किंमत ऐकून तुमचं डोकं फिरणार आहे, कारण की या डाळिंबांची किंमत आहे 569 रुबलला किलो. राम राम Kolhapurkar, मी अथर्व संदीप पाटील, म्हणजेच आपला Foreign Cha Kolhapurkar. आज मी आलोय रशियातला डीमार्टला, म्हणजेच लेंता. तर आपल्या इथे कसं महिन्याचा बाजार आणायला आपण डीमार्टला जातोय, तसंच रशियामध्ये आम्ही आठवड्याचा बाजार आणायला लेंथामध्ये येतोय. आणि विशेष गोष्ट म्हणजे लेंथा हा मॉल 24 तास चालू असतोय. तर मॉलमध्ये पहिला आल्या आल्या मला दिसलं ते कोलगेट. तर जिओ ब्रश आपल्या इकडे 80 रुपयाला भेटते, त्याच ब्रशची किंमत इथं 200 रुपये आहे. आणि अर्धा लिटर पाण्याच्या बॉटलची किंमत आहे 40 रुबल. म्हणजे तहान लागायची पण भीती वाटते इथं. तर कोल्हापुरात असताना मी भाजी आणायला कपिलतीर्थ मार्केटमध्ये जायचो, पण रशियात मार्केट बिर्केट काय नसते, इथं मॉललाच या लागते, ते पण या पिशवीत पॅक केलेल्या भाज्या घ्यायला. परत या लेसच्या पॅकेटची किंमत तुम्ही बघू शकताय, म्हणजे डोक्यात जाळच हो. आणि दुसरं म्हणजे इथं भरपूर प्रकारची फळं भेटतात, ज्याची की किंमत आपल्यापेक्षा 2 ते 3 पटीनं जास्त आहे. आणि अजून इथं भरपूर काही भेटते, जसं की ट्रॉली बॅग, कपडे, स्टेशनरी आणि अजून खूप काही. तर मंडळी, मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या इथे डाळिंबांचा भाव काय आहे.